आता शेतकरी मित्रांनो, माव मान्सूनचा पाऊस आता पूर्णपणे महाराष्ट्रभर कमी झालेला आहे. आता प पाऊस पडत आहे तो वळीव टाईप पडत आहे, म्हणजे दिवसभर ऊन पडणे आणि संध्याकाळी शेतकरी मित्रांनो पाऊस पडणे. या पावसाळी हंगामामध्ये शेतकरी पावसानंतर आपल्याला वांगी पिकामध्ये फुलकळीसाठी आपण जे नियोजन करतो ते काय केलं पाहिजे आणि कसे नियोजन केल्यानंतर आपल्याला फुलकळी आणि शेतकरी मित्रांनो आपल्या प्लॉटची कंडिशन व्यवस्थित राहिली पाहिजे, ह्याच्यासाठी आपण सविस्तर तुम्हाला माहिती सांगणार आहे. सुरुवातीला आपल्या प्लॉटची कंडिशन बघा, फुलकळीची संख्या बघा, झाडावरती कंडिशन बघा, पानावरची क्वालिटी. आपण जे वारंवार शेतकरी मित्रांनो व्हिडिओच्या माध्यमातून सांगत असतो की फुलकळी व्यवस्थापन, पानाची साईज, पेऱ्यातील सविस्तर शेतकरी मित्रांनो मी माहिती सांगत असतो, वारंवार माहिती सांगण्या सांगत असतो मी फुलकळीसाठी काय केलं पाहिजे, नवीन फुलकळीसाठी काय केलं पाहिजे. शेतकरी मित्रांनो वारंवार माहिती दे जे सांगण्याचा प्रयत्न केला आहे. शेतकरी आपल्याला ऑनलाईन कन्सल्टिंग घेतात त्यांच्या प्लॉटवरती शेतकरी मित्रांनो सुंदर रिझल्ट आपण महाराष्ट्रभर शेतकऱ्यांना काढून दिलेले आहे. शेतकरी मित्रांनो आपल्या प्लॉटची कंडिशन बघा. सुरुवातीला पावसानंतर जे योग्य औषधाचा वापर करून शेतकरी मित्रांनो जे आपल्या प्लॉटची कंडिशन आहे त्याच्यासाठी शेतकरी मित्रांनो पावसात बी शेतकरी मित्रांनो आपल्याला यावर्षी पावसाचे प्रमाण जास्त असल्यामुळे स्प्रेचं नियोजन प्रॉपर करता आलं नाही, त्यामुळे आपण ड्रीपमधून शेतकरी मित्रांनो किडीसाठी आणि साठी नियोजन केलं तर त्यामधून शेतकरी मित्रांनो जे खत व्यवस्थापन करता येतं ते आपण खत व्यवस्थापन केलेले आहे. त्याचे सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांनो आपल्या प्लॉटवरती आलेले आहेत. कळीची संख्या बघा, प्लॉटवरची कळा बघा शेतकरी मित्रांनो. आपण जे फुलकळ नियोजनाचं नियोजन सांगत असतो आपण ड्रीपमधून, स्प्रेमधून आणि पावसानंतर क्वालिटी बघा. आणि जे शेतकरी आपल्याकडे ऑनलाईन कन्सल्टिंग घेतात महाराष्ट्रभर शेतकरी मित्रांनो आपण ऑनलाईन कन्सल्टिंग घेतो, कन्सल्टिंगच्या माध्यमातून सुंदर रिझल्ट आपण काढून दिलेले आहेत. आज आपला भाग सातमध्ये सोशल सर्व त्यातमध्ये असेल आणि सर्व माहिती आपण शेतकरी मित्रांनो त्या व्हिडिओच्या माध्यमातून त्या प्लॉटमध्ये आपण काय काय काम केलं, आपल्या शेड्यूलचा वापर करून शेतकऱ्याचा कसा फायदा झाला हे शेतकरी आपल्याला शेतकरी मित्रांनो सविस्तर माहिती देईल. पावसानंतर शेतकरी मित्रांनो जे आपल्या वांगी पिकामध्ये आपण जे काम केलेलं आहे ते योग्य बुरशीनाशकाचा वापर, त्यामध्ये शेतकरी मित्रांनो आपण ॲमिस्टार, कस्टडिया, कॅब्रेटॉप अशा शेतकरी मित्रांनो उत्पादनाचा वापर केलेला आहे. आणि योग्य म्हणजे महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला जे फुलकळीसाठी आपण खतरनाक जे आपण असं आपल्याला वाटते त्याचा वापर करतो म्हणजे आपण यारा कंपनीचं कॅल्शियम स्पॉटिट ती शंभर लिटरसाठी दोनशे मिली, बोरोट्रॅक शंभर मिलीसाठी शंभर लिटरसाठी शंभर मिली आणि झिंक ट्रॅक शंभर लिटरसाठी पंच्याहत्तर एम एल असा शेतकरी मित्रांनो आपण ह्या स्प्रेमधून शेतकरी मित्रांनो ह्या प्लॉटला आपण वांगी फुलकळीसाठी शेतकरी मित्रांनो वांगी प्लॉटला आपण ह्याचा वापर केलेला आहे.
परत एकदा सांगतो, आपण यारा कंपनीच्या तिन्ही उत्पादनाचा वापर केलेला आहे. त्यामध्ये शेतकरी मित्रांनो यारा कंपनीचं कॅल्शियम म्हणजे यारा स्पॉटिट, स्पॉटिटचा वापर आपण शेतकरी मित्रांनो शंभर लिटरसाठी दोनशे एम एल आणि बोरोट्रॅक्स बोरोट्रॅक फुलकळी बघा शेतकरी मित्रांनो, बोरोट्रॅक शंभर लिटरसाठी शंभर एम एल आणि झिंक ट्रॅक श शंभर लिटरसाठी पंच्याहत्तर एम एल असा शेतकरी मित्रांनो तिन्ही उत्पादनाचा वापर आपण वरून स्प्रेमधून शेतकरी मित्रांनो फुलकळीसाठी केलेला आहे. त्याचे सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांनो आपल्या प्लॉटवरती आलेले आहेत. पावसामध्ये पण खतरनाक आपले फुलकळी शेतकरी मित्रांनो आपल्या प्लॉटनं पकडलेली आहे आणि फुलकळी महत्त्वाची गोष्ट ड्रॉपिंग न होता त्याचे फळात रूपांतर झालेलं आहे. पावसामध्ये आपण जे कंटिन्युअली बुरशीनाशकाचा योग्य वापर केलेला आहे, त्यामध्ये आपण ॲमिस्टारचा असू दे, कस्टडियाचा असू दे किंवा कॅब्रेटॉपचा असू दे, रोडमेल गोल्डचा असू दे, हे वारंवार शेतकरी मित्रांनो आपण हायली मॉलिक्युलचा वापर केलेला आहे. त्याचे सुंदर रिझल्ट आपल्या प्लॉटवरती आलेले आहेत. पावसानंतर शेतकरी मित्रांनो योग्य बुरशीनाशकाचा आणि योग्य जर आपण टॉनिकचा वापर केला तर सुंदर रिझल्ट आपल्या प्लॉटवरती शेतकरी मित्रांनो आपल्याला काढता येतात. पावसानंतर शेतकरी मित्रांनो आपण यारा कंपनीच्या तीन उत्पादनाचा वापर केलेला आहे. परत एकदा लावलेल्या शेतकऱ्यांना परत एकदा मी माहिती सांगतो. आपण यारा कंपनीचे स्पॉटिट म्हणजे कॅल्शियम शंभर लिटरसाठी दोनशे एम एल, बोरोट्रॅक म्हणजे बोरान शंभर लिटरसाठी शंभर एम एल आणि झिंक ट्रॅक म्हणजे झिंक म्हणजे शंभर लिटरसाठी पंच्याहत्तर एम एल असा शेतकरी मित्रांनो तीन उत्पादनाचा वापर केला आहे. त्याचे सुंदर रिझल्ट आपल्या प्लॉटवरती आलेले आहेत. पावसानंतरही शेतकरी मित्रांनो जबरदस्त पाऊस होऊन फुलकळी आणि आपल्या प्लॉटवरती कळा जबरदस्त आहे. ड्रीपमधून आपण कॅल्शियम बोरान तेरा झिरो पंचेचाळीस, त्याच्यामधून बायोझॅम ड्रीप आणि बारा एकसष्ट अड्डा फेरस ह्या उत्पादनाचा वापर केलेला ड्रीपमधून फुलकळीसाठी शेतकरी मित्रांनो त्याचे सुंदर रिझल्ट आले. ज्या शेतकऱ्यांना ऑनलाईन कन्सल्टिंग घ्यायचे त्यांनी लवकरात लवकर प्लॉट बुक करून घ्या. महाराष्ट्रभर ऑनलाईन कन्सल्टिंग चालू आहे. सुंदर रिझल्ट आपण शेतकऱ्यांना काढून दिलेले आहेत. जबरदस्त पावसानंतर पण शेतकरी मित्रांनो फुलकळी पकडलेली आहे. नुसती फुलकळी शेतकरी मित्रांनो आपल्या प्लॉटवरती आलेली. पाऊस बंद होऊन चार ते पाच दिवस झालेला आहे, तरी पण जबरदस्त पावसामध्ये आपण जे नियोजन केलं त्याचे सुंदर रिझल्ट आपल्या प्लॉटनं आलेले आहेत शेतकरी मित्रांनो. मालाची क्वालिटी बघा. वांगी पीक हे शेतकरी मित्रांनो डेटावरच्या क्वालिटीवर मार्केटमध्ये विकलं जातं. त्याचे सुंदर उदाहरण शेतकरी मित्रांनो तुमच्या समोर ठेवत आहे. प्लॉटची कंडिशन कळा बघा शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ क्वालिटी आणि आवाज कसा आला जरा कमेंट करून सांगा. ज्या शेतकऱ्यांना ऑनलाईन कन्सल्टिंग घ्यायचं आहे त्यांनी लवकरात लवकर प्लॉट बुक करून घ्या. महाराष्ट्रभर आपण ऑनलाईन कन्सल्टिंग करतो. सुंदर रिझल्ट काढून दिलेले आहेत शेतकरी मित्रांनो.
आवाज आणि व्हिडिओ क्वालिटी कशाला जरा कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो. नवीन आलेल्या शेतकऱ्यांना प्रामुख्याने चॅनल सबस्क्राईब करून घ्या. वांगी पिकातील, कारले पिकातील शेतकरी मित्रांनो, आपण लाईव्हच्या माध्यमातून वारंवार व्हिडिओ करत असतो. त्याचे सुंदर रिझल्ट आपण शेतकऱ्यांना काढून दिलेले आहे शेतकरी मित्रांनो. आपल्याकडे ऑनलाईन कन्सल्टिंगमध्ये शेतकरी मित्रांनो वांगी, कारली, मिरच्या असे भरपूर प्लॉट आहेत शेतकरी मित्रांनो. बॉर्टोकचा एक आपल्या इकडं कन्सल्टिंगला प्लॉट आहे, त्याचा पण व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर बघा. कमीत कमी खर्चात आपण शेतकऱ्यांनी शेतकरी मित्रांनो नियोजन करतो. आपण जो दहा ते बारा वर्षाचा अनुभव आहे तो अनुभव शेतकरी मित्रांनो, जे शेतीमधील वांगी पिकामधील जो अनुभव आहे तो शेतकरी मित्रांनो मी तुम्हाला कन्सल्टिंगच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत तुमचेही शेतकरी मित्रांनो कमीत कमी खर्चात कसं वांगी पीक आपल्याला काढता येईल ह्याचा सविस्तर आपण एक शेड्यूल काढून देतो पंधरा दिवसाचं. त्या शेड्यूलमधील शेतकरी मित्रांनो त्याचा वापर करा आणि सुंदर रिझल्ट आपण महाराष्ट्रभर काढून दिलेले आहे शेतकरी मित्रांनो. या शेतकऱ्यांना ऑनलाईन कन्सल्टिंग घ्यायचं आहे, त्यांना लवकरात लवकर प्लॉट बुक करून घ्या. महाराष्ट्रभर ऑनलाईन कन्सल्टिंग चालू आहे, सुंदर रिझल्ट काढून दिलेले आहेत. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, मी लाईव्ह थांबवतो.